आज ज्याचा वाढदिवस आहे, मगाशी शेजारी बसलो पण मगापासून नुसतं एक अशी चलबचल चालली, कारण फक्त मुलं जमवायचं माहिती आहे, हजार मुलं मी गोळा करू शकतो, परंतु मला कुठला मोठेपणा नको. हे ज्याच्यात मी पाहिलं तो आनंद. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित ह्या तालुक्याचे आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके, खरं तर नेतृत्व असावं लागतं, काही गुण असावं लागतात, असेच गुण ज्याच्याकडनं मिळाले ते त्याचे काका राजूभाऊ पवार, सुजित भाऊ खैरे, गणेश भाऊ, रामदास आबंगी, शिवदास मामा संते, आता ज्यांनी भाषण केलं ते भास्कर शेठ डोके, बाळासाहेब शिंदे, गणेश फुलसुंदर, संजूभाऊ वारुळे, सोपान भाऊ, उपस्थित सर्व राजूभाऊ असेल, विनू असेल, सगळ्यांनी रमेश भाऊ असतील. तर तर खूपशी मान्यवर मंडळी या ठिकाणी उभी आहेत, खूप मान्यवर मंडळी या ठिकाणी जमलीत. मागच्या वर्षी अतुल शेठ आनंदचा वाढदिवस मी पाहिला, मला माहीत नव्हतं, पण शंभर केक कापलेला मी माझ्या आयुष्यातला पहिला तो वाढदिवस पाहिला की शंभर केक त्यावेळेला कापले होते. आणि शंभर केक कापले मला माहीत नाही. आनंदला मी रोज भेटतो, म्हणजे जसं हॉटेल टाकलं, हॉटेल टाकल्यापासून असा एकही दिवस नाही की मी आनंद स्नॅक्समध्ये गेलो नाही आणि चहा पिलो नाही, परंतु मला माहीत नाही ही नक्की एवढी संख्या जमवायची, हजार हजार मुलं ज्या वेळेला जमवायचं काही स्किल असेल, मला काही कळालं नाही, परंतु मला वाटतं याच्या पाठीमागे दोन गोष्टी असाव्या, एक म्हणजे फुलसुंदरांचं रक्त आणि दुसरं भास्करांचं रक्त, ही दोन्ही रक्त एकत्र आली आणि ही दोन्ही रक्त एकत्र आल्यामुळं, कारण मामा मामाचा कोणालाच थांगपत्ता लागत नाही, कारण मामा आणि मी कायम बरोबर आहे. म्हणजे असं आम्हाला दोघांना पाहिलं का म्हणतात काय, शंभर टक्के सांगतो प्रामाणिक, आमच्या डोक्यात कुठलाही राजकीय विषय नसतो, परंतु मामाचा मला थांगपत्ता कधी लागला नाही, कारण या ठिकाणी संजू शेठ पण व्यासपीठावरती आहे. म्हणजे आम्हाला सांगण्याचं कारण एवढंच, आशिष माळवदकर, आशिष फुलसुंदर हे संजू वारुळे कसे काय झाले, कारण ते आशिष वारुळेच व्हायला पाहिजे होते. तर मी ठरून नाव ठेवलेली होती, म्हणजे आशिष भाऊच्या मोठ्या भावाचं नाव नितीन, माझ्या मोठ्या भावाचं नाव नितीन आणि संजू भाऊच्या मोठ्या भावाचं नितीन, ही ठरून नाव ठेवली होती. फक्त तोच कसं काय राहिलं आणि मला वाटतं त्याच्यामुळे तो थांगपत्ता काही लागत नसावा असं मला या ठिकाणी खरं तर वाटतंय. पण एक नक्की की आशिष भाऊचं संजू भाऊचं प्रेम हे खूप मोठं आहे. अतुल शेठ आज हा वाढदिवस करताना मी आनंदच्या बाबतीत मी दोन तीन गोष्टी मी खरंच पाहिल्या. म्हणजे आशिष भाऊचं आहेत, भास्कर शेठ या ठिकाणी बोलले की मंगेश भाऊंचं. मंगेश भाऊ मला एकदा भेटता भेटता भेटले, त्यांना काळजी वाटली की आनंद इतकी पोरं गोळा करतो. मी त्यांना एकच सांगितलं की आनंद सारखा पोरगा, की आनंदचा आदर्श काय घ्यायचा, आनंदचा एकच आदर्श घ्यायचा की पूर्णपणे निर्व्यसनी. ती तरुण पिढी जर आज आपण पाहिली, आनंदचा हा आदर्श घ्या की आयुष्यभरात एक मोकळा स्वभाव, एक मनमोकळा स्वभाव, कोणावरही वेळ आली मग तो कुठलाच विचार करत नाही. कोणाला आर्थिक किती पैसे लागतायत, कोणाला काय गरज आहे, रात्री दोन वाजले, रात्री तीन वाजले, आनंदला फोन आला का आनंद त्या ठिकाणी निघाला, हे बऱ्याच जणांना माहीत नसेल. ती एक वेगळी का असते ती एक हे ऊर्जा. आज या ठिकाणी गणेश पाटे बोलला आणि परवा मी त्याला भेटलो, एक जण कामावर होता, मला सांगितलं मामा सकाळी आजपासून सात वाजता हॉटेलवर येणार आणि रात्री एक वाजता घरी जाणार. मला वाटतं हा आदर्श आनंदचा घ्या. आदर्श आनंद काय घ्यायचा, एक उद्योग, मी सकाळी एक पोस्ट टाकली की एक यशस्वी उद्योजक, मला वाटतं अजून तर दोनाचे चार व्हायचे, आता कधी लग्न करतोय मामाच्याच हातात आहे, कारण मामाही ठरवल की दोनाचे चार कधी करायचे ते सगळं मामाही ठरवणार आहे. पण मला माहीत नाही की या लहान वयामध्ये इतक्या सगळ्या ज्या काही गोष्टी त्याच्यात आल्यात, आणि मला वाटतं मामाचे संस्कार असतील, वडिलांचे त्याचे संस्कार. कारण परवाशी मला मंगेश भाऊ भेटले आणि त्यांनी मला एक कल्पना सांगितली की मला एक असं इन्स्टिट्यूट उघडायचंय की त्या इन्स्टिट्यूटमधून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणारी एक पिढी मला या ठिकाणी घडवायची. आणि मला वाटतं ही जी कल्पना आहे, ही कल्पना हे रक्त आनंदमध्ये आहे. मामाचं रक्त तर मागाशी सांगितलं, तो थांगपत्ता मलाही लागला नाही आणि भविष्यात कोणाला लागेल याची खात्री नाही अजून मला, म्हणजे मी तर नाही सांगू शकत. अशा आज आनंदचा वाढदिवस होत असताना खऱ्या अर्थाने मी एवढंच सांगेल की या तरुण पिढीने एवढंच काहीतरी घ्या की आयुष्यात फक्त व्यसनांपासून लांब राहा, कारण जी गोष्ट आयुष्यात सगळ्यात घातक आहे. कारण मी आनंदकडे बघतो, इतकी पोरं, सुशील भाऊ एवढी पोरं, फक्त मी एवढंच सांगेल की आनंदचा एक असताना निर्व्यसनी, कामाची लाज नसताना, मला माहिती आहे आनंद कोट्याधीश आहे, तुम्हाला माहित नसेल परंतु तो कोट्याधीश आहे, परंतु आजही हॉटेलमध्ये गेल्यानंतर खरंच मी टेबल पुसताना पाहतोय, वेळेला चहा करताना पाहतोय. हाच आदर आपण आनंदचा त्या ठिकाणी आदर्श घ्यावा. त्या ठिकाणी मला वाटतं जास्त बोललोय. पुन्हा एकदा आनंदला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना मला माहित नाही भविष्यात काय व्हायचंय त्याला, परंतु त्याची असणारी सगळे स्वप्न, सगळे इच्छा, सगळ्या आकांक्षा, त्याला जे जे काय पाहिजे ते त्याला सगळे या ठिकाणी मिळू दे आणि त्याचं आरोग्य खूप चांगलं राहू दे. आता तो खूप लहान आहे, मी म्हणणार नाही त्याचा शंभरावा वाढदिवस मला करावा, पण त्याचा पंच्याहत्तरावा वाढदिवसाला आम्ही सगळेजण हजर असावं एवढीच या ठिकाणी अपेक्षा ठेवतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद.